Brought you by Silver Pumps.
Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप्स नाम याद रखना.
खंडणीच्या प्रकरणामध्ये न्यायालयीन कस्टडी संपल्यानंतर SITने मर्डरच्या प्रकरणामध्ये walmik karad याचा कसा संबंध आहे, कॉल रेकॉर्ड्स असतील किंवा आणखी सबस्टन्शियल एव्हिडन्सेस या सगळ्या गोष्टी ऑन पेपर आणण्याचा प्रयत्न केला. त्या आधारावरती त्याला खुनाच्या कटामध्ये सुद्धा तो होता, यामुळे त्याला आरोपी केलं, सेक्शन्स ॲड केले. त्याच्यावरती महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी कायदा आपसुकच लागला कारण तो मर्डरच्या प्रकरणामध्ये आला. पण हे सगळं होत असताना सुद्धा, हे सगळं झाल्यानंतर सुद्धा अखेर यंत्रणांनी जेव्हा आज 22 तारखेला त्याची मर्डरच्या प्रकरणातली कस्टडी संपत होती त्यावेळी ती एक्सटेंड करून मागितली नाही, उलट त्याला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी द्यावी असं सांगितलं. अर्थात चौकशीचे अधिकार अबाधित राहावेत असा मुद्दा त्यामध्ये ॲड करण्यात आला आहे. पण आज आपण काय समजून घ्यायचं आहे, 4 असे मुद्दे जे न्यायालयामध्ये सादर केले गेले, 5 या संपूर्ण गोष्टींमागचे ग्राउंड्स, ज्या ग्राउंड्सच्या आधारे त्याची कस्टडी, न्यायालयीन कस्टडी कशी देण्यात यावी या पद्धतीच्या गोष्टी होत्या. आणि शेवटचा पॉईंट की त्याचे हक्क अबाधित ठेवावेत. आणि 2 अशा गोष्टी ज्याचा उलगडा आत्तापर्यंत मीडियात कुठेही झालेला नाही आणि त्या अनुषंगाने मग यंत्रणा करतायत काय असा प्रश्न उपस्थित होतो. सगळ्याची उत्तरं पुढच्या 5 ते 10 मिनिटात जाणून घ्यायची आहेत. नमस्कार, मी ओमकार, मुंबई तकमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवात करूयात 11 तारखेपासून, ज्या दिवशी सगळ्यात पहिल्यांदा walmik karad याचं 11 डिसेंबरला FIR मध्ये नाव येतं. त्यासोबत विष्णू चाटे आणि Sudarshan Ghule हे दोघं, या दोघांनी खंडणी मागितली. हे दोघं जण तिथे उपस्थित होते आणि विष्णू चाटेने आवादा कंपनीच्या मॅनेजरला फोन लावून दिला, ज्या फोनवर walmik karad बोलत होता असं सांगितलं. या पद्धतीच्या सगळ्या गोष्टी आयो म्हणजे तपास अधिकारी जे आहेत, इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर, यांनी कोर्टामध्ये सांगितल्या आणि त्यातून एक गोष्ट क्लिअर झाली, ते म्हणजे खंडणी मागितलंय याला काहीतरी एक बेस तयार झाला. दुसरी गोष्ट, ज्यावेळी walmik karad याला 31 तारखेला तो पुण्यामध्ये शरण आला CID कडे, तिथून त्याला त्याच दिवशी रात्री कोर्टात हजर केलं, तिथून त्याला 14 तारखेपर्यंत कोठडी मिळाली. त्यानंतर त्याला खंडणीच्या प्रकरणामध्ये न्यायालयीन कोठडी मिळाली. न्यायालयीन कोठडी मिळाल्यानंतर झालं असं, मर्डरच्या प्रकरणामध्ये त्याचा काहीतरी सहभाग आहे हे दाखवणं अपरिहार्य होतं, कारण walmik karad ज्या खंडणीच्या प्रकरणामध्ये अडकला आहे त्या खंडणीच्या प्रकरणावरती मकोका लागलेला नाही. त्यामुळे ज्यावेळी या प्रकरणामध्ये त्याला MCR झाली, त्याची मॅजिस्ट्रेट कस्टडी झाली, त्याचवेळी त्याचा जामिनाचा मार्ग मोकळा झालेला होता. पण रविवारचा दिवस होता, सुटीचं कोर्ट केसमध्ये चालू होतं, असं असताना सुद्धा यंत्रणांनी त्याला मर्डरच्या प्रकरणामध्ये तो सुद्धा आरोपी आहे, त्या कटामध्ये विष्णू चाटेसोबत तो आहे, विष्णू चाटे त्याचा मेन कॉन्स्पिरेटर दाखवण्याचा आत्ता बेसिक प्रयत्न आहे. येणाऱ्या काळात तपासात आणखी काही गोष्टी निष्पन्न होतील तर त्या सुद्धा कळतील. पण इथपर्यंत सगळं झाल्यानंतर सुट्टीच्या दिवशी कोर्टात गेल्यानंतर सुद्धा वाल्मिक कराडची नंतर त्यांना रिमांड मिळवत आली. ती रिमांड कधीपर्यंत राहिली? ती रिमांड राहिली आजची 22 तारीख. यानंतर खुनाच्या प्रकरणात सुद्धा यंत्रणा त्याच्या आणखी कस्टडी मागू शकत होत्या, पण ते शेवटचे 2 मुद्दे मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. त्याच्या आधी आज कोर्टात काय झालं, या कोणत्या ग्राउंडवरती ह्या सगळ्या गोष्टी मागितल्या गेल्या. पहिले 4 मुद्दे, त्या 4 मुद्द्यांमध्ये तिसरा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा, जो फोन संदर्भातला आहे, जो फोन अजून सापडलेलाच नाही, त्यामध्ये सेक्शन कोणतं ॲड झालंय, ते सेक्शन एक्झॅक्टली काय सांगतं, आणि त्यानंतर आजचे 5 ग्राउंड्स, ज्या 5 ग्राउंड्सवरती walmik karad आता बीडच्या सेंट्रल जेलमध्ये असेल, कदाचित जर मागणी केली तर त्याला आणखी कुठेतरी हलवण्यात येईल, पण आता तरी तो बीडच्या मध्यवर्ती कारागृहात असेल. आणि मी वारंवार सांगतोय, 2 प्रश्न याची उत्तरं माध्यमं विचारणार, मीही विचारणार, आणि जे आतापर्यंत मीडियात गोष्टी आलेल्या नाहीत त्याबद्दल आज आपण बोलणार आहे. सगळ्यात आधी समजून घेऊ पहिले 4 मुद्दे आज कोर्टामध्ये झालेत ते. महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी आणि नियंत्रण अधिनियम 1999 कलम 18 नुसार आरोपीचा जबाब नोंदवण्यात आला आहे. आरोपीवरती म्हणजे वाल्मिक कराडवरती सगळ्यात पहिल्यांदा मकोका लागला त्यावेळी, ज्यावेळी तो मर्डरच्या प्रकरणामध्ये सुद्धा आहे, या यंत्रणांनी कोर्टाला सांगितलं. त्या संदर्भात त्यांच्याकडे एव्हिडन्सेस आहेत. एव्हिडन्सेस काय आहेत? दुपारी 3 वाजता ज्यावेळी पहिला धनंजय देशमुख आणि यांनी पोलिसांना कॉल केला की माझ्या भावाचं अपहरण झालेलं आहे, त्याला Sudarshan Ghule उचलून घेऊन गेलेला आहे, तिथपासून ते संध्याकाळी 9 डिसेंबरला 6 वाजेपर्यंत, ज्या 6 वाजता दैठण फाट्याजवळ त्यांची Santosh Deshmukh यांचा मृतदेह सापडला, तिथपर्यंतचे 3 तास, या 3 तासात कोणत्या वेळी फोन झाले हे महत्त्वाचं आहे. त्यातलं दुपारी 3:20 ते 3:30 या 10 मिनिटात वाल्मिक कराडचे घुले चाटे यांच्यासोबत कॉल झाल्याचं आत्ता प्रथमदर्शनी दिसतंय. पण ते नक्की काय बोलणं झालं त्यांचं त्याच्यावरती, वाल्मिक कराडने सांगितलं होतं का की त्याला मारून टाकलं पाहिजे, याबद्दलची अजून कोणती स्पष्टता यंत्रणांनी कोर्टामध्ये आणलेली नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, सॉरी पहिल्या मुद्द्याचा शेवटचा पॉईंट असा आहे की या संदर्भात म्हणजे वाल्मिक कराडची मर्डर प्रकरणात पहिल्यांदा कस्टडी घेतल्यानंतर ती पहिली कस्टडी आज संपली 22 तारखेला, पण या सगळ्या प्रकरणामध्ये त्याचा जबाब नोंदवण्यात आलाय. थोडक्यात काय, एक्स्टॉर्शनच्या प्रकरणात त्याचं सगळ्यात पहिल्यांदा नाव आलं, तिथे त्याची स्टेटमेंट रेकॉर्ड झालंय. येस, त्या प्रकरणात त्याला सुरुवातीची कस्टडी होती याची, त्यानंतर मॅजिस्ट्रेट कस्टडी झाली, त्यासाठी आता बेल ॲप्लिकेशन त्यांनी फाईल केलंय. दुसरं महत्त्वाचं, मर्डरच्या प्रकरणात त्याचा सहभाग आहे हे दाखवल्यानंतर वाल्मिक कराडचं यावर काय म्हणणं आहे, तर मकोका कायद्याच्या अंतर्गत म्हणजे कोणतं, तर कलम 18 नुसार कायदा 1999 याच्यानुसार त्याचा जबाब नोंदवण्यात आला आहे. दुसरा मुद्दा, या गुन्ह्यातील साक्षीदारांचे सुद्धा जबाब नोंदवण्यात आलेले आहेत असं कोर्टात सांगण्यात आलं. तिसरा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा, गुन्ह्यातील आरोपी विष्णू चाटे याने महत्त्वाचा पुरावा असलेला त्याचा मोबाईल गहाळ केल्याने गुन्ह्यातील कलम 238 BNS 2023 हे वाढवण्यात आलं आहे.
घटनाक्रम असा सांगतो की walmik karad याने तो मोबाईल पर्पजफुली कुठे लपवून ठेवला नाही किंवा डिस्ट्रक्शन ऑफ एव्हिडन्सेस याचं त्याने अजून केलेलं नाहीये. तर त्याच्याकडून तो घाबरला होता आणि त्यात त्याने तो मोबाईल कुठे टाकून दिला. त्याने तो मोबाईल टाकल्यानंतर म्हणजे पर्पजफुली डिस्ट्रक्शन नाहीये असं प्रायमा फेसी दिसतंय. त्याने तो मोबाईल टाकल्यानंतर त्याला जे आठवतं की मी कोणत्या एरियात मोबाईल टाकला, तर त्या एरियातल्या जवळपास 1 किलोमीटरच्या रेडियसमध्ये जाऊन नंतर शोधाशोध झाली, पण तो मोबाईल सापडला नाही. walmik karad मर्डरच्या प्रकरणामध्ये आरोपी आहे हे एस्टॅब्लिश करण्यासाठी दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्यातला पहिला फोन आणि दुसरं CDR. CDR आहेत असं अधिकारी सांगतायत, पण जो फोन महत्त्वाचा आहे, जो विष्णू चाटेने लावून दिला, त्यावर खंडणी मागितली गेली तर, आणि मग त्या खंडणीचा संबंध कसा मर्डरशी आहे हे एस्टॅब्लिश करताना ज्या फोनवरून हे सगळं झालं तो फोन अजून सापडलेला नाही. पण 238 BNS झालंय. 238 सेक्शन BNS काय सांगतं? Basically it is a bailable, सगळ्यात महत्त्वाचं, त्याच्यावर जामीन मिळून जातो. दुसरं ऑफेन्स त्यातला असा आहे की causing disappearance of evidence of an offence committed or giving false information touching it to the screen offender if a capital offence. Okay, ज्यावेळी गुन्हा घडतोय त्या गुन्ह्याच्या संदर्भात कोणतंही जे त्यातला पुरावा असेल तो पुरावा एकतर गहाळ होणं, तो पुरावा सापडलाच नाही, त्याचा डिसअपिअर तो होणं, आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, त्या पुराव्यासंदर्भात चुकीची माहिती देणं, म्हणजे मिसगाईड करणं किंवा मिसइन्फॉर्मेशन या सगळ्या प्रकरणामध्ये देणं, हे ह्या कलमामध्ये ॲड करण्यात आलेलं आहे. साधारण 7 वर्षापर्यंतची मॅक्सिमम त्यातली प्रोव्हिजन आहे. सेशन कोर्ट्स ही सगळ्या गोष्टी बघतं आणि बेलेबल सेक्शन आहे, पण 238 BNS नुसार हे सेक्शन ॲड झालंय. आता यातला सगळ्यात चौथा महत्त्वाचा मुद्दा, त्यानंतर आपण आज ज्या ग्राउंड्सवरती वाल्मिक कराडची कोठडी झाली ते 5 ग्राउंड्स पण समजून घ्यायचे. चौथा मुद्दा असा आहे, पोलीस कोठडीमध्ये असलेले आरोपी जयराम चाटे, त्यानंतर महेश केदार, प्रतीक घुले, Sudarshan Ghule, त्यानंतर Sudhir Sangle, सिद्धार्थ सोनवणे यांची पोलीस रिमांड संपल्याने त्यांना 14 दिवस न्यायालयीन कोठडी मंजूर करण्यात आलेली आहे. हे सगळे मर्डरमधले आरोपी आहेत. मग मर्डरमध्ये कोण राहतं? फक्त राहतो तो म्हणजे walmik karad. वाल्मिक कराडच्या संदर्भातले आजचे 5 ग्राउंड्स, ज्या ग्राउंड्सवरती त्याची ही MCR झाली. सुरुवात करूयात. आरोपी walmik karad याला पोलीस कोठडी 22 तारखेपर्यंत मंजूर करण्यात आलेली होती कोर्टाकडून, बीडच्या कोर्टाने हे सांगितलं होतं. तर या आरोपीला आता 22/1/2025 या रोजी रिमांड करता आम्ही हजर केलेला आहे. तर या गुन्ह्यातील आरोपीला खालील 5 मुद्द्यांच्या आधारे न्यायालयीन कोठडी मिळावी ही मागणी केली तपास यंत्रणांनी. आणि त्यानंतर माझे महत्त्वाचे 2 प्रश्न ज्याची उत्तरं तुम्हीही शोधा, मीही शोधायचा प्रयत्न करतो. मुद्दा क्रमांक 1, यातील आरोपींना न्यायालयीन कोठडीत घेऊन तपास करणं आहे. ठीक आहे, जे 5 ग्राउंड आहेत त्यातलं पहिलं ग्राउंड या संपूर्ण गुन्ह्यातील थोडक्यात मर्डरच्या केसमधले जे आरोपी आहेत त्यांना न्यायालयीन कोठडीत घेऊन तपास करणं आहे, त्यांचे आता इकडच्या रिमांड संपले. दुसरं, या गुन्ह्यात गंभीर स्वरूपाचा असून सखोल तपास करणं बाकी आहे. तिसरं, गुन्ह्यातील साक्षीदारांकडे अजून तपास करणं बाकी आहे. चौथं, या गुन्ह्यातील इतरही महत्त्वाचे पुरावे निष्पन्न करणं बाकी आहे. हे जे पहिले 4 ग्राउंड आहेत ना, हे डे 1 पासून आतापर्यंत कॉमन आहेत. यामध्ये काही चेंजेस झाल्याचं मला तरी अजून दिसलेलं नाही आहेत. कधी 10 ग्राउंड असतात, कधी 12 ग्राउंड असतात, कधी 15 असतात, कधी 5 असतात. आजच्या 5 ग्राउंडमधले पहिले 4 अत्यंत कॉमन आहेत. तुम्ही कोणत्याही केसमध्ये जा, फक्त Santosh Deshmukh यांच्या मर्डरची केस नाही, तुम्ही रॅन्डम कोणती मर्डर केस काढून बघा, तुम्ही कोणत्या तुमच्या ओळखीचे क्राईम लॉयर असतील त्यांना जाऊन भेटा, तुम्हाला हेच दिसेल की तपास यंत्रणा किंवा हे अधिकारी अशाच पद्धतीचे फक्त ते गोष्टी झालेल्या असतात की कोठडीत घेऊन तपास करणं आहे, दुसरं म्हणजे गंभीर स्वरूपाचं आहे म्हणून सखोल तपास करणं आहे, तिसरं म्हणजे साक्षीदाराकडे जे जे पुरावे बाकी आहेत, आणि चौथं म्हणजे इतरही महत्त्वाचे पुरावे ते निष्पन्न करायचे. पाचवा मुद्दा, गुन्ह्यात प्रत्यक्षदर्शी साक्षीदार निष्पन्न करून त्याचेही जबाब नोंदवणे अजून बाकी आहे. गुन्हा घडला 9 डिसेंबरला. ज्या देशमुखांनी या प्रकरणामध्ये 9 तारखेची FIR दिलेली आहे, म्हणजे मर्डरची जी सगळी या प्रकरणातली FIR आहे, त्यानंतर त्यांचा एक 10 तारखेला जबाब आहे, ज्याला सप्लिमेंटरी आपण म्हणतो की पुरवणी जबाब आहे. त्या जबाबात त्यांनी डिटेल गोष्टी मेन्शन केलेल्या आहेत. त्यानंतर पोलिसांनी किमान 50 ते 70 लोकांशी इन्व्हेस्टिगेशनमध्ये हाताखालून चाळून काढली असतील की ज्यांना या प्रकरणामध्ये काही त्यांच्याकडे लिंक्स आहेत का, काही त्याच्यातून आपल्याला लीड्स मिळतील का, यांना याबद्दल काही थोडंफार माहिती आहे का, असे खूप माणसं इंट्रोगेट केली. तरीसुद्धा यंत्रणांचं असं म्हणणं आहे की अजूनही प्रत्यक्षदर्शी साक्षीदार निष्पन्न करून त्यांचेही जबाब घ्यायचेत. आज तारीख 22 जानेवारी, गुन्हा घडला 9 डिसेंबर. तारखा बघा, मी ह्यासाठी मुद्दाहून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. तरी walmik karad याला न्यायालयीन कोठडीत घेऊन त्याचा तपास करणे आवश्यक असल्याने त्याची पोलीस कोठडी मिळण्याचा अधिकार अबाधित राहून 14 दिवस न्यायालयीन कोठडी त्याला देण्यात यावी. ओके, आता या संपूर्ण प्रकरणातलं सगळ्यात महत्त्वाचं किंवा आत्ताच्या या व्हिडिओमधला सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आता सुरू करतो तो यासाठी. आता साधारण व्ह्युअर्सला तुम्हाला ह्या सगळ्यातला बेस कळला असेल की मला काय म्हणायचं ते. आता आपण समजू की कोठडीचे अधिकार अबाधित राहून वगैरे ठीक आहे, विष्णू चाटेच्या बाबतीत तेच झालं, पण ज्या CDR बद्दल बोलणं चाललंय त्यामध्ये वाल्मिकने काय इन्स्ट्रक्शन्स दिलेत याबद्दलची माहिती अजून कोर्टाला देण्यात आलेली नाही. दुसरं, माहिती असेल तर ती द्यायला काय हरकत नसते. त्याचं कारण असं आहे की कोर्टात तुम्ही जितकी गुन्ह्याची प्रोग्रेस दाखवाल, तुमच्याकडे जितके सबस्टन्शियल एव्हिडन्सेस दाखवाल, तितकं कोर्टाला हा विश्वास बसतो की या आरोपीचा या संबंधित गुन्ह्यामध्ये खरंच इन्व्हॉल्वमेंट हे आहे, ती निष्पन्न होतीये आणि त्या बेसिसवरती पोलिसांना आणखी किंवा तपास यंत्रणांना आपण आणखी डेज दिले जावेत जेणेकरून हे देल इन्व्हेस्टिगेट फर्दर किंवा आणखी येणाऱ्या काळात ते इंट्रोगेशन करतील. तसं झालेलं नाही. दुसरा, ज्या मोबाईल संदर्भात BNS 238 एचं कलम दाखल करण्यात आलं आहे, थोडक्यात आता काय मान्य केलं पाहिजे की जो एव्हिडन्स आहे या सगळ्या प्रकरणातला, जिथे वाल्मिकने खंडणी मागितल्याची गोष्ट दिसते या मोबाईलवरती असं तपास अधिकारी कोर्टामध्ये सांगतायत, तो मोबाईल अजून सापडला नाही. सापडला नसल्याने त्याच्यामध्ये ते कलम ॲड करण्यात आलेलं आहे आणि तो आता मिळेल की नाही याची शाश्वती नसल्यामुळे याच्यामध्ये आणखी कलम ॲड झालंय. थोडक्यात त्या मोबाईलचं काय झालं, तो कुठे गेला, तो खरंच लपवण्यात आला की तो ॲज अ एव्हिडन्स म्हणून त्याचं डिस्ट्रक्शन झालं किंवा त्याचं काय, इतके प्रश्न आहेत. या एकाही प्रश्नाचं उत्तर विष्णू चाटेकडून मिळवण्यामध्ये यंत्रणांना आताच्या घडीला तरी यश आलेलं दिसत नाही. ह्याच्या पुढे जाऊन सांगतो, तपास अधिकारी कोर्टात असं म्हणाले की विष्णू चाटे तपासाला सहकार्य करत नाहीत. वा. पुढचा मुद्दा आहे सगळ्यात महत्त्वाचा. बघा, 29 तारखेचा एक व्हिडिओ आहे, 29 नोव्हेंबर 2024 ही तारीख यासाठी महत्त्वाची आहे सगळ्यामध्ये, कारण 29 तारखेला या सगळ्या प्रकरणामध्ये <clears throat> आवादाच्या कंपनी मॅनेजरकडे खंडणी मागण्यात आली होती आणि त्यानंतर एक व्हिडिओ व्हायरल झाला. व्हिडिओ कधी झाला? व्हिडिओ 21 तारखेला व्हिडिओ माध्यमांमध्ये आला. त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय केजमधल्या एका कार्यालयामध्ये ही सगळी मंडळी जी या सगळ्यामध्ये गुन्हेगार आहेत, ही सगळी मंडळी एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतील. त्याच्या उलट यामध्ये कोण कोण आहे ऐका, यामध्ये walmik karad दिसतोय, विष्णू चाटे दिसतोय, Sudarshan Ghule जो तिन्ही प्रकरणातला आरोपी आहे तो दिसतोय, महेश केदार, जयराम चाटे, त्यानंतर Sudhir Sangle हा दिसतोय, प्लस कृष्णा आंधळे हा सुद्धा दिसतोय. आणि यांच्यासोबत कोण दिसतोय? यांच्यासोबत दिसतोय ते म्हणजे केज पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील आणि balaji tandale, सरपंच balaji tandale. जर 29 तारखेचं इतकं महत्त्वाचं व्हिज्युअल आता बाहेर येतंय, ही सगळी मंडळी त्या दिवशी सोबत होती ज्या दिवशीचा उल्लेख कोर्टात केला जातो की त्यावेळी खंडणी मागितली गेली आहे, तर ह्या व्हिडिओच्या आधारे कोर्टामध्ये वाल्मिकची कस्टडी एक्सटेंड करण्यासाठी किंवा हा व्हिडिओ या संपूर्ण खंडणीच्या प्रकरणात किती महत्त्वाचा एव्हिडन्स आहे याच्याबद्दल कोर्टाला अधिकाऱ्यांकडून माहिती का दिली जात नाही याबद्दल आता मला प्रश्न पडला. त्याचं कारण असं आहे, इतकं जर महत्त्वाचा एव्हिडन्स अशा पद्धतीने येत असेल, CCTV येत असेल, तर त्या CCTVचा किमान कोर्टासमोर उल्लेख करणं की आम्हाला असा असा एखादा CCTV मिळाला आहे किंवा माध्यमांमध्ये एखादा CCTV अशा पद्धतीचा फिरतोय तो त्याच तारखेचा आहे का, याच व्यक्ती त्यामध्ये आहेत हे दिसतंय, पण ते किती वाजता तिथे होते या गोष्टी आम्हाला क्रॉस व्हेरीफाय करायच्या आहेत आणि त्याला जे एव्हिडन्स म्हणून आम्ही या केसमध्ये आणतो त्या CCTVला, तसं जर झालं होणार असेल येणाऱ्या काळात तर एक वॉटर टाईट केस तयार करायला यंत्रणांनाच मदत होणार आहे. याबद्दलचा कोणताही उल्लेख आज कोर्टात झालेला नाही. पुढे सांगतो, आता ह्या व्हिडिओची स्क्रुटिनी करणं, या व्हिडिओला ॲज अ एव्हिडन्स एस्टॅब्लिश करून त्याला एक तपासाचा भाग बनवणं, या सगळ्या संदर्भात अधिकारी कोर्टात का बोलत नाहीयेत? या सगळ्या संदर्भात रिमांड कॉपीमध्ये कोणतेच उल्लेख अजून आलेले दिसत नाहीयेत. तर हे जे करणं आवश्यक आहे त्या गोष्टी जर घडत नसतील, जर या खंडणीचा संबंध या संपूर्ण गुन्ह्याशी असं वारंवार सांगितलं जातंय, तर मग तो संबंध एस्टॅब्लिश करताना ज्या वेगवेगळ्या तारखांचा इथे उल्लेख होतोय त्या तारखांच्या अनुषंगाने आता एक एक समोर येणारे पुरावे, हे पुरावे ऑन पेपर आणत, ह्या पुराव्यांना कोर्टामध्ये एक अधिष्ठान देत, हे हळूहळू तपासाचा भाग बनवत अधिकारी का पुढे जात नाहीयेत हा प्रश्न आता मला पडला. ठीक आहे, यंत्रणांनी यावरती स्पष्टीकरण द्यावं. तुम्हाला काय वाटतंय हे तुम्ही 100% कळवा. पण दोन महत्त्वाचे मुद्दे जे मी शेवटी सांगितले ते इतके महत्त्वाचे आहेत की विष्णू चाटेचं ज्या फोनवरून कॉन्व्हर्सेशन झालं तो फोन माहीत नाही, BNS 238 कलम लागला आहे. तिसरा महत्त्व आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा यातला, ज्या CCTV फुटेजेसचा वापर येणाऱ्या काळामध्ये ॲज अ एव्हिडन्स म्हणून केला जाऊ शकतो त्याबद्दल यंत्रणा अजून काही बोलत का नाही आहेत, किंवा आज ज्यावेळी रिमांड संपत होती त्यावेळी असा असा व्हिडिओ समोर आलेला आहे, खंडणीच्या प्रकरणात आम्ही आणखी तपास करत आहोत, या व्हिडिओच्या अनुषंगाने आम्हाला काही मिळतंय का, तो व्हिडिओ खरा आहे का, तो व्हिडिओ त्याच तारखेचा त्याच वेळेचा आहे का, खंडणी मागितली त्यावेळी फोनवरचं नेमकी जे CDR तुमच्याकडे आहेत त्याचे टायमिंग असतात ते कोणत्या वेळी झालेले आहेत, मग हे सगळे आरोपी सोबत कसे काय होते, बरं मग हे केजच तालुक्यात कसे काय होते सगळे सोबत ज्या ठिकाणी हा गुन्हा घडलेला आहे पुढे जाऊन, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं कोण देणार आहे? Mumbai Tak बघत राहा, काय वाटतं आणि नक्की कमेंट्समध्ये कळवत राहा. कॅमेरा पर्सन गोपाळ हरणेसोबत मी ओमकार वाबळे, आज पुण्यामधून.